शिवदास मावळी माता जगदंबा देवी जगमानण जग, जग पोसा सेना ज्ञान शान दे, देवी देवली अखंड ना प्रमाण नाही जगतगुरु शिवदास महाराज अग्निशेवण जेतालाल महाराज कलयुग मेरो महाराज रामराव बापू आपले समाज आप खरोखर छाया आपले समाजेमा सात्विक विचारेरो कवीजन आणि गामे गामी मग प्रत्येक गामे मी एक कवीजन शेवादास उ कवीजन आज हमारे याडी रे तेर निमित्त ती याडी आपण या बोली आज वडि आपण फक्त मूर्ती फोटो देखरेचा ओर कीर्तीन करायचा आणि सेवा हमार किशोर महाराज संतोष भाऊ आणि विजू भाऊ आणि वरी बोडी आणि नात्यापोत घणे सेवा की दे सेवा येणू कोणती शिकेल केरचा याडी बापेर जे उपकार छ जीवते पण एम जे रण फिटी जाय तो येन सेवा करण कच कारण की जे बाप कष्ट की रे ई घरांगाडी तटार रो पचे धुळेर वियो हो, पछे इटेर वियो पचे शिला पेर वियो ये घरे ना हाडे रो काळ करतानी मारी याडी आणि हमारो बापू शिवराम राठोड ये अंधार माहिती आहे घरेन वजाळेम लाताणी आज विद्वान बाल बच्चा कर्नाके हमार किशोर महाराज आज गामो गाम जान शेवदास महाराजांना मार गोरावण कर संतोष भाऊ आज विचार्या रो हमारी ऋतु भाई वई भी विचार्या रो अने ओ केरी नजरे में दुखे लय कर छिन ओ से प्रेमाऊ जीव हमारेडी जलवन चलगी જાર બાદ મેળો હાનુ કીર્ કરો ખુબ આનંદ લાગત ચાલો બોલે બોલે તું વિષય પસંદ ભગમત કવિજન સાપ જગદ ગરુ સિહાલ મહારાજગી જે ભલાલ મહારાજગી આજુ આ तो छेनी जगतगुरु सेवादास महाराज श्री को ये पवित्र भूमी पर संत छेनी वाह जे आपण घराऊ करत जाय विचार मांडायची दुकान वणू कनेर छ हा ही दुकान जे सर वणू कनेर छ वाह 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 सेवादास महाराज हावा भाटारो नगर वदावनी कोणी था। मळोच ढाकडार पान तोडण बाजार काम पडो हाज कोणी मळी काकरीन काकरी बाजार काम पडो तरी आदिमाया शक्तीन प्रसन्न कीदो हा आपण कतरा भाग्य आपण ओर धकने माल देगो मारो समाज मारवाणी ये आणि कोणा कोणा टांडा टांडा नंगरावर जातो रिये करतानी दर दे

का नाम लिया न लिया वाँ वाँ, वाँ। काम कर भरा माया माई मत वेरा दंड थोड़ा थोड़ा इन सेवा दास के वो ज्ञानी सात लनी वेलर लारती करिया तलमड़ा चलोगे चाहे आड़ी स्वार्थ तेरे सारू रोज डळहा रे आरती चालू तो तळमळ आज रे रे सवाल कोणी तल मल वा वा कनेरो जीवन जर दूर चलगो मनख्या और चनुना दे कम रो और गण हरदा छे मनख्या ने मनख्या ने रोणु लागे छे हावनी मनख्या ने रेड छे नि से न जायर छे पा जाय जाय तरा छे आसमों तेगी मनख्या ने आनंद वाटे छे आनंद वाटे छे हाका से वे उरता नाट्या पोती मा बेटी मा ગોળી માં શેર મારા જતા હમર યારી વાતરો સુખમળા ઢેર ચારી વાતરો પ્રેમ મળ્યા વાળો છે ની ની બાપેરો

ए जगेर माये लाकेती पंखा लाकेती टीव्ही व्ही लाकेती गाडी जत्राय नासेवंत छ आके ती ती से नासिवंत छ ई जीवन जे छ ई सासिवंत च जाहिर बात मे बी एर कीर्ति मन क्या गावचं थोडा अंबरबळा म्हणून भगवान जगे मसे वाटा ने वाँ वाँ वाँ। मळिया मारीवा आनी सुख मळिया पण सुख याडी आणि बापेर मळयालो छेनी किशोर मरात तमाकन कतराई जरी पिसावी अन कतराई जरी तमाकना हाव भाई वेन कतरी जरी लक्ष्मी वे हव येनुर सुख मळियाव छेनी आप तन्ने ना हा स्वामी तिनी जगाचा आई बिना भिकारी आज आपण भिकारीच छा आपण याडी आणि बाब भी छेनी आपल्याकडन बाकी भक्कम भक्कमचा पण जे आपण जमते गुन्हा धाडायचा ते लोक छेनी ओ ती तिथे आपण अधिकारीचा कारण केले भाई ते खराई जना खाव कोणी जना संधी कोणी मळा समय समय समा फेर एक दान सासू में एक दान बूडी में जवना हामारी याडी वा ओदन चार चार बळा आकार जना बोलन तयार छेनी हाव ओदन आपण याडी दिस फेराखो हा हा याडी ई कुळते देखनी बोलनी वा ओरे सारू संत के मेले याडी बापेर जीवम जीतो आपले घर उजे काजी भाजी जी प्रेमिती खरा दो वोटे में आशीर्वाद मळजा सांबर वे जाओ वाह छेनी छेन छेन तो ना धान भले ना फेरा सेवा दास महाराज आपे ना देखा देख छोड़न चलगो आव आज आपन छाती महादेन के सका नी की हमारो ब्रह्मचारी संते एकांदी बंगलाम छ की एकांदी मंदिरेम छ वा वा की एकांदी मटे पेटो करता नी आपण कैसे सका नी आव नि की आपण वनवासी वेके छा वा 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 कोणी काई महाराज आ वा आपे ना दुर्भागीचा आपण वा जतरा दन आपे ने संत दिखाय ओतरा दन दिखा दिखाये कोणी

मोट वेगी समाज रहाने समाज रहाने आवडी वीजा खूब आने वेगी नहीं वाह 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 बार बार से मकी दो भागा दे, म्हणजे खूप बालपण वो वयम आपण ये वयम तो आपण मनक्या पण वतारे कोणी झाले आपण ये वय मनक्या कोणी वतारे नाही पुन्हा साठ वर्ष रे बैगी बैगी तो बारा वर्ष वयम भक्ती साधता जगेर माई नाम करगो जीवन बाळा दहे झिजागो अंधारे मग वजावा पाडन चालगो नी कोना कोना में तांदे तांदे भरन समाजन दिशा बताओ लो सेवादास महाराज करियो हो ग मेरे आपन मले वालो छ काही जय जय खोम जरी ता मयो तो रामरा बापू भेट दिनो चा आता आई सकल किरो रो देव आणि भाया रो देव बांधो वाह वाह वा। कतराक देवळीन कतराक टांडावीन कतराक टांडे टांडे मा सेनो भेट देता ही रामरा बापू नाम करण चल गो हां हां कोण काही हां वणी কোনি খাতো মুতে না আগারে কোক हमेश <coughs> मार कार्यक्रम पोरा देवी ने मार झिलकरी रो नंगरा रो भाई विजय राटोड बापूर सोबत काही लेन रा रसोया करता बापू अन्न कोणी खातो तो फळ फुल खरायन रा आणि कपडा ल रा एक दन कर्नाटके सामू चलगे आणि बापूर दर्शन लोक लेन लगे एक तांडर नाय के बापू बेसन केला गो अरे नामदेव बोल बापू वा वा अरे यारे परसाद करे लगा के केला गो बापू रो निकलो कोणी मुडे माहिती जना विजू भैया केला गो बापू काई बापू रो प्रसाद दिलटा उभ्या गेर बात में गाज रे सैको चटक वेगो वा जना विजू भ्या केला बापू माजी ती तारला रावु नी रे काय विजू मावु नी मन चमकारो ची बापू एक देखन घरे माई वा वा कायोगो मतो तोन बोलोच कोन बापू तार लट्टा कच्च देखली का लागो तू अनि तार रूप देख के लागो लालो भिंग गाजरे श्री को गो हाय मतोन खाई कोनी बोलो चुनी केला गो खतराई विचार छे राम राम जी वा जिसने प्रभु का नाम ले लिया वाह वाह बोले ती भागेनी फक्त आतरंत ताभम चाय हा मिटोज बोले ती भागेनी मनक्यार माणूस की जाके चाय चाय हा नी तो हा ध्यान देवले मन सिद्धर क्षेत्रम रे ओ वाचो छेनी छे आपण जे मनक्याचा अरे वडा जंगले में काचो फळ खाव मिटू हा वन जंगले में ती कोर पकडन लावच आपै नामेर राशेर चिट्टी काढच हा विचार देखो हा

आचो करो बला केरीस मत करो वा वा वा। आचो करो रे आपलो आचो वच बला करे तो नास तो कुपा शेवदा हावणी आपले हाते ती आ जोवीये गो केरी सारो कापी तो साधू संतेर सला घरेर खानो दुसरे काळजी चिंता मुदास पच कुपाय सेवदास भागवत गीता रामायण हो। સંત કે ભાવત ગીતા રામાયણ વાંચો આપે ને કળે દુસરેન પૂછો કરણીકરા દોષ દુસરે દોચો કરતા ગામ્યામ રામર લેગો લંકારો વેગો